आणि आज जे आलेले आहेत, आम्हाला माहिती आहे कुठल्या स्थितीमध्ये आले, तुम्हाला माहिती आहे. कालचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम, कालचा संभाजी महाराजांच्या नेतृत्वाचा कार्यक्रम, कार्यक्रम संपून रात्री ही सगळी मंडळी रात्री 12च्या नंतर 4 वाजता संपले. ज्याला आवड असते तो सवार काढू शकतो, ज्याला आवड नाही तो सवार काढू शकत नाही आहे. तुम्हाला सगळ्यांना आवड होती म्हणून तुम्ही इथं आलेला आहात.
पण कार्यक्रमाचा पूर्णपणे आनंद घेतला आणि आता आपण जगदीश्वराच्या मंदिरात जाऊया दर्शन घेण्यासाठी. मला आवाज येत नसेल माझा, कारण की खूप आवाज येत आहे, गाणे बिणे लावले खूप जोरात. आणि आता आपण डायरेक्ट मंदिरात भेटूया थेट. सदरच्या दरवाजाकडे. आता दरवाजामधून आतमध्ये जाऊया आणि बघूया आता. बरोबर, आता पुढे आपण सरळ वर सदरमध्ये आलोय आणि समोर आपले
आपले स्नेही आपली वाट पाहत आहेत.
महाराज दिसतील आपल्याला. जाऊया आपण आता पुढे सरळ. लक्ष्मणाच्या सुवर्ण सिंहासनाच्या इकडे आलो आपण. बघू शकता जवळून एकदम. महाराजांचं तर दर्शन झालं आता मित्रांनो. आता आपण चाललोय जगदीश्वराच्या मंदिराकडे आणि तिकडनं समाधीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता बाजारपेठमधनं चाललोय आम्ही पुढे सरळ. खूप अशा भिंती कोसळल्यात, थोडेसे फक्त आवरण बाकी आहे. बघूया आता आपण जाऊया पुढे. दरवाजा आहे इथे, वर गणपती दिसला आपल्याला.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतो आता आपण मित्रांनो. मारुतीचे दर्शन घेऊया आता आपण. स्टार्टिंगला गाभाऱ्यामध्ये प्रवेश घेतो आता आपण. दर्शन झालं आपल्या मंदिराचं, आता आपण समाधीकडे जाऊया, बघूया समाधीकडे जाऊन. तिचं दर्शन झालं. आपण इथे थोडी माहिती दाखवतो तुम्हाला इथे. सेवेस ठाई करतो हिंदू का अजून बघूया पुढे. मित्रांनो, दर्शन तर झालं आपलं समाधीचं आणि मंदिराचं, तर सगळं फिरून झालंय. तर बघूया आपण पुढे जाऊन थोडं खाऊया, नाहीतर मग गड उतरायला घेऊया. सांगतो तुम्हाला काय होतं ते पुढे. गड उतरायला घेतो मित्रांनो आता आम्ही, आणि डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटूया आता आपण डायरेक्ट गडाच्या. मित्रांनो, रायगड राज्याभिषेकाचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि पहिला व्हिडिओ टाकले खूप साऱ्या गडचा, त्याही बघा तुम्ही. चला मित्रांनो, घरी पण ड्रॉप टेस्ट.